दिग्गज अभिनेते लक्ष्मीकांतबेर्डे यांनी दोन लग्न केले आहेत. त्यांचा पहिला संसार 15 वर्षे टिकला, पण एक दिवस अचानक त्यांच्या पत्नीला त्रास होऊ लागला. त्यानंतर काही दिवसातच त्यांचे निधन झाले. मराठीतला सुपरस्टार अभिनेता म्हणून नेहमीच लक्ष्मीकांतबेर्डे ओळखले जातात. दिग्गज अभिनेते लक्ष्मीकांतबेर्डे कायमच त्यांच्या चित्रपटासोबतच खाजगी आयुष्यामुळे चर्चेत असायचे. त्यांनी दोन लग्न केलं होतं. त्यांच्या पहिल्या पत्नीला फार कमी लोक ओळखतात. रुही बेर्डे असे त्यांचे नाव आहे. पण ह्या कोण होत्या असा प्रश्न सर्वांना पडला असेल तर जाणून घेऊया. दिग्गज अभिनेते लक्ष्मीकांतबेर्डे यांची पहिली पत्नी रुही बेर्डे या देखील एक उत्तम अभिनेत्री होत्या. रुही यांनी अनेक हिंदी चित्रपटात काम केलं होते. रुही बेर्डे यांचे मूळ नाव पद्मा होते. त्यांचे पडद्यावरील नाव रुही हे होते. रुही या मूळच्या मुंबईच्या होत्या. फार कमी जणांना माहिती आहे की रुही यांनी त्यांच्या करिअरची सुरुवात हिंदी चित्रपटांपासून केली होती. आ गले लग जा हा त्यांचा पहिला चित्रपट ठरला होता. या चित्रपटात त्यांनी शत्रुघ्न सिन्हा याच्यासोबत काम केलं होतं. या चित्रपटात शत्रुघ्न सिन्हाच्या बहिणीचा रोल त्यांनी केला होता. रुही यांच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात नाटकापासून झाली होती. डार्लिंग डार्लिंग हे त्यांचं नाटक फार लोकप्रिय ठरलं. या नाटकाच्या भूमिकेमुळे रुही यांना खऱ्या अर्थाने प्रसिद्धी मिळाली. 1973 साली जावई विकत घेणे आहे या चित्रपटातून त्यांनी मराठी सिनेमासृष्टीत पदार्पण केलं. दादा कोंडके यांच्या पांडू हवालदार या गाजलेल्या चित्रपटात देखील त्या झळकल्या होत्या. त्यानंतर त्यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. रुही आणि लक्ष्मीकांत यांची पहिली भेट वेडी माणसं या नाटकाच्या दरम्यान झाली. मात्र नाटक फार चाललं नाही. त्यानंतर पुन्हा एकदा कशात काय लफड्यात पाय या नाटकाच्या निमित्ताने ते एकत्र आले. याच दरम्यान त्यांचे सूत जुळले. लक्ष्मीकांतबेर्डे यांना ज्या नाटकामुळे प्रसिद्धी मिळाली त्या नाटकाचे शांतेचं कार्टं चालू आहे या नाटकात देखील रुही बेर्डे झळकल्या होत्या. 1983 साली रुही आणि लक्ष्मीकांत यांनी लग्न केलं. रुही ही लक्ष्मीकांतच्या आयुष्यातील खरी लक्ष्मी ठरली होती. लग्नानंतर लक्ष्मीकांत यांची कारकिर्दीची गाडी सुसाट सुटली होती. या काळात रुही मराठी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या स्टार होत्या. मात्र लग्नानंतर लक्ष्मीकांतबेर्डे यांच्या करिअरला उभारी देण्यासाठी त्यांनी आपलं करिअर तिथेच थांबवलं, ब्रेक घेतला. लोकप्रिय अभिनेत्री असून आणि नाटक सिनेमाचा ऑफर येत असताना देखील आपल्या पतीसाठी त्यांनी घर संसार अधिक लक्ष केंद्रित करण्याचं ठरवलं. मात्र रुही आणि लक्ष्मीकांत यांचा संसार फार काळ फुलू शकला नाही. त्यांच्या 15 वर्षाच्या संसारावर काळाने घात घातला. एक दिवस रुही बेर्डे अंधेरी येथून गाडीत प्रवास करत असताना ब्रेक हॅमरचा त्रास सुरू झाला होता. त्यांच्या ड्रायव्हरने त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केलं. मात्र काही दिवसांच्या उपचारानंतर 5 एप्रिल 1988 रोजी रुही बेर्डे यांचे निधन झालं. रुही यांच्या जाण्याने लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या मनावर फार मोठा आघात झाला होता. मोठा धक्का बसला होता. लक्ष्मीकांत बेर्डे यांची जवळची मैत्रीण लेखिका आहे वसुंधरा साबळे यांनी आपल्या ब्लॉगमध्ये म्हटलं आहे की रुही लक्ष्याची खरी लक्ष्मी होती. तिच्या पायगुणानेच लक्ष्या प्रसिद्धीच्या आणि ऐश्वर्याच्या शिखरावर पोहोचला होता. तिच्या जाण्याने लक्ष्या खचून गेला होता. तो इतका खचला की नंतर त्याने उभारी धरलीच नाही. तो बरेच दिवस मित्राशी देखील बोलत नव्हता. रुही गेल्यानंतर स्मशानामधील अग्नी देताना तिच्या अंगावर एकही दागिना न काढू देणारा लक्ष्या तिच्या पार्थिवासमोर निशब्द होता. तर तुम्हाला रुही बेर्डे आणि लक्ष्मीकांत बेर्डे आवडतात का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशा महान अभिनेत्रीला आपल्या चॅनलच्या वतीने मानाचा मुजरा आणि भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.